मानवी आयुष्यातील ज्ञान ही पायाभूत गोष्ट आहे. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढावी आणि टिकावी, तसंच त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहावं, असं दूरदृष्टी असलेलं मत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोल्हापुरात 24 डिसेंबर 1952 रोजी व्यक्त केलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या या अमूल्य विचारांचं अक्षरशः स्मारक स्थापन करण्याचा निर्णय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घेतला आणि साकारला देखील. हे ज्ञानाचं स्मारक म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र आज कल्याण पूर्वेला लोकांच्या सेवेत आलंय. होलोग्राफी, स्मार्ट ग्रंथालय आणि ई बुक सुविधांमुळे हे केंद्र देशात अनोखं ठरलंय. मात्र या स्मारकाचा प्रवास सोपा नव्हता.
स्मारक करायचं आहे तर मोठी जागा आपल्याला पाहिजे. त्याच्यावरती ड विभागाचं आरक्षण त्या ठिकाणी होतं की कुठलंही आरक्षण जर काढायचं असेल तर वर्षानुवर्ष जी आहे ती फाईल त्या ठिकाणी फिरत राहते. आपण ते आरक्षण जे आहे ते त्या ठिकाणी निघत नाही. पण हे आरक्षण जे आहे ते आपण 4 ते 5 महिन्यामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी काढलं आणि त्या ठिकाणी स्मारकाच्या कामाला आपण सुरुवात केली.
कल्याण पूर्व परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक व्हावं या मागणीसाठी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रयत्न सुरू केल्याला अखेर मोठं यश आलंय. 12 एप्रिल 2022 रोजी एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत या स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन होत स्मारकाच्या कामाचा शुभारंभ झाला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून स्मारकाचं काम अल्पावधीत पूर्ण झालं. 10 मार्च 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याचं लोकार्पण झालं.
मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय मनापासून त्यांनी या स्मारकाच्या मागे पाठपुरावा केला. अनेक अडचणी होत्या, त्या अडचणी मी जरी नगरविकास मंत्री असलो, मुख्यमंत्री असलो तरीसुद्धा त्याचा पाठपुरावा आवश्यक आहे आणि पाठपुरावा करण्याचं काम आपण केलेलं आहे.
पहिल्या टप्प्याच्या पूर्णत्वानंतर दुसऱ्या टप्प्याचंही काम वेगानं सुरू झालं. त्यासाठी देशभरातील स्मारकांचा अभ्यास करण्यात आला. दुसऱ्या टप्प्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्रात भव्य ग्रंथालय आणि होलोग्राफी दालन उभारण्यात आलंय.
याच्यामध्ये पुढच्या पिढीपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांचे विचार जे आहे हे कशा प्रकारे आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, तर आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळे रूम्स केले. त्या ठिकाणी ऑडिओ व्हिज्युअल माध्यमाने जे आहे हे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र जे आहे आणि त्यांचा पूर्ण संघर्ष जो आहे तो त्या ठिकाणी मांडण्याचं काम होणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रावरती आणि संघर्षावरती एक पूर्ण डेडिकेटेड लायब्ररी आम्ही त्या ठिकाणी करतोय, जेणेकरून त्या लायब्ररीमध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती आधारित सगळी पुस्तकं जी आहेत ही त्या ठिकाणी असतील आणि प्रत्येक मनुष्य जो इकडचा आहे, कल्याण पूर्वचा असेल किंवा बाहेरचा असेल, ते चरित्र त्या ठिकाणी वाचेल, त्याच्यातून ऊर्जा घेईल, त्याच्यातून प्रेरणा घेईल आणि त्याच्यातून संघर्ष करून जे आहे आपलं नाव जे आहे, या कल्याणचं नाव जे आहे या भारताच्या नकाशावरती पोचवेल. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होलोग्राफिक चित्र आम्ही त्या ठिकाणी करतोय की त्या ठिकाणी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याशी बोलतायत अशी अनुभूती जी आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी येईल.
म्हणजे देशामध्ये जे जे चांगलं आहे या सगळ्या गोष्टी आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न केला. माझा हा प्रोजेक्ट जो आहे हा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय जो होता हा माझा हा प्रोजेक्ट होता. रोज आम्ही याच्यासाठी फॉलोअप करत होतो. रोज जो आहे हा स्मारक लवकरात लवकर झालं पाहिजे ह्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी फॉलोअप करत होतो. आज प्रयत्न जे आहेत हे आमच्या फळाला त्या ठिकाणी आले.